नमस्कार, मी राहुल चौगुले, जिल्हाध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, सांगली जिल्हा. आज जवळजवळ सहा महिने झालं ह्या चुनाभट्टी ते बेडग गौरदेवाडी प्रजिमा पंचेचाळीस ह्या रस्त्याचं उद्घाटन आत्ताचे मिरज विधानसभेचे आमदार व त्यावेळेचे तत्कालीन पालक पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते अ, मार्च महिन्यामध्ये याचं उद्घाटन झालं होतं. त्यानंतर ह्या रस्त्याचं सदरचा रस्ता हा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मंजूर आहे. जवळजवळ सहा कोटी रुपये या रस्त्यासाठी मंजूर आहेत. जवळजवळ सहा महिने झालं उद्घाटन होऊन या रस्त्याचे, तरी सुद्धा या रस्त्याला कोणत्याही प्रकारची डागडुजी किंवा अ, पुलाचं काम, जिथं जिथं पायपा घालायच्या त्याचं कुठलंही काम झालेलं नाही. मध्यंतरीच्या काळात या हे टेंडर बीबी गुंजाटे म्हणून सांगलीचे मोठे क- कंत्राटदार आहेत, त्यांना मिळालंय व त्यांनी सब कंत्राट लिंगनूरचे सह्याद्री कंस्ट्रक्शन आहे त्यांना दिलेलं आहे. विषय असा आहे की यांनी मध्यंतरीच्या काळात दोन महिन्याच्या मागे ह्या रस्त्याची डागडुजी, माती, रस्ता रुंदीकरण करण्याचं काम केलं. त्यावेळी यांनी काय केलं, साईडची जी माती आहे ती माती रस्त्यावर टाकली आणि पूर्णपणे साफसफाई करून ती निघून गेले. आता आपण बघत आहात, ह्या रस्त्याची अवस्था अशी झाली आहे की माती टाकल्यामुळे जागोजागी असे पाण्याचे खड्डे निर्माण झालेले आहेत. लोकांना, स्त्रियांना, मुलाबाळांना या रस्त्यावरून जाताना खूप हाल अपेष्टा सहन करायला लागत आहे व त्यांना त्यांचा त्या सह्याद्री कंस्ट्रक्शनचा मॅनेजर आहे सगळे, त्यांना आम्ही वेळोवेळी पंधरा दिवस झालं फोन करतोय की एक चार डबं मुरुम टाका, मुरुम टाका, तर त्यांनी आमच्याकडे कानाडोळा केलेला आहे. माझं प्रशासनाला, जिल्हा परिषदचे जे यंत्रणा राबवतात त्यांना वे- आव्हान आहे, ताबडतोब या रस्त्यातला मुरुम टाकून डागडुजी करून साफसफाई केला तर ठीक, अन्यथा तुम्हाला या रस्ता करण्यास आम्ही मज्जाव करू. धन्यवाद. जवळजवळ सात ते आठ महिने झालं ह्या रस्त्यावर कोणत्याही प्रकारचं काम केलं गेलेलं नाही. माझं प्रशासनाला आणि सन्माननीय आमदार सुरेश भाऊ खाडे यांना माझं जाहीर आव्हान आहे, जर या रस्त्याची लवकरात लवकर काम चालू केलं नाही तर आम्ही या रस्त्यावर पाण्यात ह्या खड्ड्यात बसून आम्ही आंदोलन करू आणि प्रशासनाला आणि सुरेश भाऊ खाडेंना जाहीर आवाहन करतो, तुम्हाला आम्ही गावात फिरू देणार नाही. तुम्ही ज्या कष्टातून हा रस्ता मंजूर करून घेतला त्या रस्ता हा कोणत्याही प्रकारचं इथं काम केलं जात नाही. का टक्केवारीसाठी आपापल्यांनी हा रस्ता बंद पाडण्याचं काम करण्याचं काम चालू केलेलं आहे हे मला सांगावं. आता थोड्याच दिवसात मुलांची शाळा चालू होणार आहे. ही लहान लहान लेकरं या पाण्यातून जावं ही प्रशासनाला व कंत्राटदाराला योग्य वाटतं का, याचा आम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यावं.